हॅलो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे धुलीवंदन. त्यासाठी आमच्या इथं कोल्हापुरात आवडीचा दिवस. त्या दिवशी आमच्या इकडं नॉनव्हेज बनवलं जातं, सर्वांना आवडेल असं. आमच्या इथं पद्धतच आहे, आदल्या दिवशी पोळी असली की दुसऱ्या दिवशी गोडाचं हे काढायचं, गोडपणा काढायसाठी दुसऱ्या दिवशी नळी म्हणजे नॉनव्हेज बनवलं जातं. त्यासाठी आपण इथं बनवत आहोत चिकन. वेगळ्या पद्धतीचं चिकन आहे. सो आवडलं तर लाईक करा.
आता करत आहोत आपण मस्तपैकी चिकन. चिकन आता यासाठी मी काय केलेलं आहे बघा, कोथिंबिरी, आलं लसूण आणि हळद घालून चिकन शिजवून घेतलेलं आहे. जास्त शिजवायचं नाही, अर्ध कच्चं शिजवून घ्यायचं, कारण आपल्याला सुक्क्यामध्ये शिजवायचं आहे. आता ह्याच्यानंतर आपण करूया सुक्कं. आता आपण चिकन फोडणी टाकत आहे, सुक्कं, चिकनचं सुक्कं. त्यासाठी मी इथं जिरे घेतलेले आहेत. तेल तापल्यावर जिरे टाकायचे, तमालपत्र टाकलेली एक दोन. त्याच्यानंतर हा कांदा घालूया. नंतर हे एक चमचा, ह्या क्यूब आहे आलं लसणाचा, हा एक क्यूब एक चमच्याचा आहे. साधारण आपण 4 चमचे असे 4 क्यूब घालूया, म्हणजे 4 चमचे आलं लसूण होईल. आता ह्या क्यूब अशा भाजून घेऊयात आपण याच्यामध्ये. 1.25 किलो चिकन आहे, त्या प्रमाणात मी 4 चमचे होईल एवढं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. मी याच्यात परतून घेऊया.
आलं लसूण भाजून झालं. त्याच्यात आपण आता हा टोमॅटो घालूया. 3 टोमॅटो घेतलेले आहेत चिरून मी. हे आता पाणी सुटलंय बघा ह्याला. ह्याच्यात आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट घालूया. ही पण जराशी चांगली परतून घेऊयात आपण. पेस्ट भाजली बघा. आता ह्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. गच्च भरून 2 चमचे धने पावडर घातले मी, दोन आणि जरासं 3 चमचे घातले. त्याच्यानंतर अर्धा चमचा घातला मी तिखट मिरची पावडर घातली, अर्धाला जरा जास्त घालायची. त्याच्यानंतर 3 चमचे मी कलरसाठी काश्मीर तिखट घातले.
तर हे चांगलं परतून घ्यायचं सगळं. परतून घ्या. जरासं खाली लागू नये म्हणून पाणी जरा घाला, म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि त्याला परत एक भाजत भाजत अगदी चांगला तवंग घ्यायला पाहिजे त्याला. आता हे बघा, हा मसाला भाजून झालेला आहे. तर यात गरम मसाला घालूया. 3 चमचे गरम मसाला घेतला मी. गरम मसाला घालूया. सुगंध मस्त सुटला आहे बघा. त्याच्यानंतर त्यामध्ये दही घालूया. दही घालून परतून घ्यायचं. घालून इथे परतून घ्यायचं हे चांगलं. त्यात मिक्स करून घ्या.
मिक्स करून घ्यायचं. याच्यात मूठभर पुदिना घाला. ओबडधोबड चिरलेला आहे, तो मूठभर घाला ह्याच्यात. चिकनला पुदिना घातला की वास खूप छान येतो. पुदिनाशिवाय चिकन एवढं चांगलं लागत नाही जेवढं पुदिना घातल्यावर लागतं. पुदिना घातला की त्यात आपण उकडून अर्धवट उकडून घेतलेलं चिकन, पूर्ण उकडायचं नाही, नाहीतर गाळ होतो. अर्धवट उकडलेलं चिकन आहे बघा, ते घालायचं याच्यामध्ये. परत या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मसाल्याचं कोटिंग ह्याच्यावर चढायला पाहिजे, असं परतून घ्यायचं सगळीकडनं चिकन. चिकनला मसाला कोट व्हायला पाहिजे. त्यानंतर यात जरासं पाणी घालूयात आपण, अगदी थोडंसं पाणी घालायचं. यात आता आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. पहिला उकडताना मी घातलेलं आहे, परत आणि इथं जरासं मीठ चवीप्रमाणे घालूया. त्यानंतर हे हलवून घ्या.
आपण यामध्ये चिकनचा स्टॉक घालूया थोडासा, एक 2-3 पळ्या घाला, जेणेकरून चिकनचं त्याचं त्याला हे पाणी चांगलं बस. त्याच्यानंतर हे हलवून एक शिजस्तोपर्यंत झाकून ठेवा. आपल्याला जेवढं ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे हे हलवून झाकून ठेवा. अशा पद्धतीने आपले चिकन तयार झालं बघा. त्याच्यात आता कोथिंबीर घालूया. सर्व करूया. आपलं आता चिकन तयार झालं.